SANGLI महापालिकेच्या मैदानात राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभा, प्रचारात भरणार रंग. महापालिकेच्या निवडणुकीसाठी सर्वच उमेदवारांच्या प्रचाराचे नारळ फुटू लागले आहेत. मतदारांच्या घरापर्यंत पोचण्याची धडपड सुरू असताना राजकीय पक्षांनी वरिष्ठ नेत्यांच्या सभा, बैठका, रॅलींचे नियोजनही सुरू केलं आहे. भाजप, काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही शिवसेनेने राज्य पातळीवरील नेत्यांना महापालिका निवडणूक मैदानात उतरवण्याची तयारी चालवली आहे. नुकतेच मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत भाजपाचा प्रचार शुभारंभ झाला. आता उपमुख्यमंत्री ajitpawar आणि eknathshinde यांच्यासह काही नेते प्रचारसभा घेणार आहेत. सध्या भाजपाच्या प्रचाराची धुरा आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, जयश्री पाटील, निवडणूक प्रमुख शेखर इनामदार, मकरंद देशपांडे, पृथ्वीराज पवार यांनी सांभाळली आहे. तर काँग्रेसच्या उमेदवारांसाठी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांनी पदयात्रा काढल्या. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून आमदार जयंत पाटील यांनी मतदारांशी संवाद सुरू केला आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षासाठी आमदार इद्रिस नाईकवाडी, शहर जिल्हाध्यक्ष पद्मा प्राध्यापक पद्माकर जगदाळे प्रचार करत आहेत. उमेदवारांनी पायाला भिंगरी बांधून प्रचार सुरू केलेला असून आता राज्य पातळीवरील नेत्यांच्या सभा पुढील आठवड्यात होणार आहेत. उपमुख्यमंत्री eknathshinde यांची मारुती चौकात सभा होणार आहे. भाजपकडून प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार गोपीचंद पडळकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध नेत्यांना प्रचारात आणले जाणार आहे. तर काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, सतेज उर्फ बंटी पाटील, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून मंत्री हसन मुश्रीफ, आमदार सना मलिक आणि शेवटच्या टप्प्यात उपमुख्यमंत्री ajitpawar यांची सभा होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.